मिसळीचं नाव जरी घेतलं की अगदी भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय अजिबात राहत नाही. तर आज आपण संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारी आपल्या कोल्हापूरची झणझणीत तर्रीवाली मस्त मिसळपाव कशी बनवायची आहे त्याची रेसिपी बघणार आहोत. अगदी घरगुती साहित्यात घरामध्ये मिसळीचा मसाला तयार करून ही मिसळ आपण तयार केलेली आहे. म्हणजे मिसळ खाण्याची जर तुम्हाला कधी इच्छा झाली ना, अजिबात कोणत्याही ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये जाण्याची अजिबात गरज लागत नाही. अगदी घरामध्ये थोड्याशा मटकीपासून सगळ्या कुटुंबासाठी पोटभर मिसळ तुम्ही तयार करू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आजची मिसळ आज आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, म्हणजे शिजायला पटकन शिजते आणि अगदी झटपट तुमची ही मिसळ तयार होते. त्यासाठी कुकर गरम करून घेतलेला आहे आणि अर्धी पळी किंवा दोन चमचे आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार संपूर्ण मिसळीला कमी अधिक करू शकता. तेल हलकंसं गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घेतलंय, दहा बारा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, सात आठ लसणाच्या पाकळ्या थोड्याशा ठेचून घेतल्या. शक्यतो ताजाच लसूण आपल्याला इथे वापरायचा आहे, म्हणजे मिसळ तुमची मस्त तयार होते. एक मध्यम आकाराचा कांदा तो अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. आता ही सगळी जिन्नस अगदी मंद आचेवर आपल्याला मस्त हलक्याशा गुलाबी रंगावर छान परतून घ्यायचा आहे. खूप जास्त करपवायचं नाही किंवा खूप जास्त याचा रंग बदलायचा नाही. असा कांदा थोडासा गुलाबी झाला की अगदी पाव चमचा हिंग आणि अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घेतलेली आहे. पुन्हा मिनिटभर थोडंसं वर खाली करून घेतलेलं आहे, म्हणजे अगदी मंद आचेवर फोडणी आपण मस्त खमंग छान परतून घेतलेली आहे. इथे आपण साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात मोड आलेली मटकी घेतली आहे. तुम्ही घरामध्ये तयार करू शकता किंवा रेडीमेड आणली तरी सुद्धा चालू शकेल. अगदी दीडशे ग्राम मोड आलेल्या मटकीपासून एक सात ते आठ जणांना अगदी पोटभर मिसळ पुरू शकते. इथे आपण मोड आलेली मटकी वापरलेली आहे, तुम्ही मिश्र कडधान्य मोड आणून वापरले तरी सुद्धा चालू शकेल. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता या फोडणीमध्ये साधारणतः एक तीन ते चार मिनिटं मोठ्या आचेवर मटकी मस्त आपण खरपूस परतून घेणार आहोत. असं केलं की मटकी खाल्ल्यानंतर ती अजिबात कचकच लागत नाही किंवा थोडीशी कडक लागत नाही. अगदी आतपर्यंत फोडणी छान मुरली जाते आणि तुमच्या या मटकीच्या रशाला किंवा मिसळीला चव अगदी छान येते. मटकी परतून साधारणतः चार पाच मिनिटं झालेली आहेत. मटकीमधून मस्त सुगंध यायला सुरुवात झालेला आहे, म्हणजे मटकी तुमची छान परतून तयार झालेली आहे. हलकासा रंग असा बदलला की मटकी आपली छान परतली गेलेली आहे असं समजावं. आता या स्टेजला मटकी शिजण्याकरता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. रस्सा तुम्हाला जितका पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. जर एक कप मटकी असेल तर त्याला साधारणतः एक तीन ते साडेतीन कप आपल्याला इथे साधं पाणी घालायचं आहे. गरम पाणी वगैरे घालण्याची अजिबात गरज लागत नाही. थोडंसं वर खाली करून घ्यायचं आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि कुकरला दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. कुकरला बनवतोय म्हणून अगदी दोन शिट्ट्यांमध्ये मस्त मऊसूत मटकी तुमची शिजून तयार होते. तुम्ही जर हीच मटकी एखाद्या टोपामध्ये किंवा कढईमध्ये करत असाल बनवण्याची पद्धत सारखीच आहे, फक्त अर्धवट झाकण लावून एक दहा बारा मिनिटं मध्यम आचेवर मटकी तुम्हाला शिजवून घ्यायची आहे. आपण कुकरला करतो आहोत म्हणून दोन शिट्ट्या आपण याच्या काढून घेणार आहोत. तर एका बाजूला कुकरला मटकी शिजते, दुसरीकडे एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये मिसळीसाठी अगदी झटपट कांदा खोबऱ्याचे एक वाटण बनवून घेणार आहोत. वाटण बनवण्याकरता गॅसवर एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये अर्धी पळी किंवा दोन चमचे आपण तेल घातलेलं आहे. तेल हलकं फुलकं आपण गरम करून घेतलेलं आहे. आता या गरम तेलावर आपण इथे एक मध्यम आकाराचा कांदा रफली चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला हलक्याशा बदामी रंगावर थोडासा रंग बदलेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर परतावा म्हणून किंचितसं मीठ जरी घातलं तरी सुद्धा चालू शकेल, न घालता सुद्धा अगदी दोन ते अडीच मिनिटात मोठ्या आचेवर असा हा हलकासा बदामी रंगावर कांदा छान परतलेला आहे. आता यामध्ये एक चार ते पाच चमचे किसलेलं सुकं खोबरं आपण घेणार आहोत. शक्यतो किसून घ्या, म्हणजे भाजायला फार जास्त वेळ लागत नाही आणि खोबरं तसं भाजायला खूप जास्त वेळ लागलेला नाही. एक दोन ते अडीच मिनिटात हलक्याशा बदामी रंगावर खोबऱ्यामधून मस्त सुगंध येईपर्यंत आपण मस्त परतून घेतलेला आहे. कांदा खोबऱ्यावरच दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता तुम्हाला एक मी महत्त्वाची टीप देते. मिसळ जर तुम्हाला मस्त छान चवीची करायची असेल तर शक्यतो ताजा लसूणच यामध्ये वापरायचा आहे, कारण ताजा लसूण वापरल्यामुळे तुमच्या मिसळीला चव अगदी छान येते, म्हणून शक्यतो आपण इथे ताजा लसूण वापरलेला आहे. आलं लसूण थोडंसं परतलं की इथे आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो रफली किंवा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलेला आहे. टोमॅटो आपल्याला खूप जास्त परतायचं नाही, आपल्याला एक मिनिटभर हलकासा थोडासा परतून घ्यायचा आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. फोडणी आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतरच आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याचं छान वाटण करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा वगैरे असेल ना तर पाटा वरवंट्यावर हे वाटण करा, अप्रतिम चवीची मिसळ तयार होते, किंवा नसेल तर मिक्सरला केलं तरी सुद्धा चालू शकेल. आता टोमॅटो असल्यामुळे पाण्याची तशी गरज लागत नाही. तुम्हाला जर वाटलं तर एखाद दोन चमचे पाणी घाला आणि जमेल तितकी बारीक पेस्ट करून हे तुम्हाला वाटण छान असं करून घ्यायचं आहे. वाटण तयार झालेलं आहे. इथे कुकरच्या दोन शिट्ट्या होऊन कुकर हलकासा कोमट झालेला आहे. कुकर चांगला कोमट झाला की झाकण उघडून बघणार आहोत आणि बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. मटकीचा मस्त सुगंध सगळ्या घरात पसरलेला आहे आणि हे मटकीचं सूप तुमचं पिण्यासाठी तयार झालेलं आहे. अगदी लहान बाळं असतील किंवा आजी आजोबा असतील ज्यांना खूप जास्त तिखट खायचं नसतं तर त्यांच्यासाठी हे मटकीचं सूप अगदी मस्त चवीचं अप्रतिम लागतं. भातावर किंवा भाकरी चपातीबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. अगदी मौसूद मटकी आपली छान शिजून तयार झालेली आहे. शिजलेली मटकी एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेणार आहोत, कारण याच कुकरमध्ये मटकीच्या मिसळीला आपण फोडणी देणार आहोत. आता सेम कुकर आपण पुन्हा गॅसवर गरम करत ठेवलेला आहे. कुकर छान गरम झाला की यामध्ये एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. आता मिसळ थोडीशी तरीदार किंवा झणझणीत असल्यामुळे तेलाचा वापर थोडासा जास्त केलेला आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता.
तेल हलकं फुलकं गरम झालं की यामध्ये तयार वाटण घालणार आहोत. लक्षात असू द्या, वाटण कोणतंही असो तेलामध्ये परतत असताना तेलाचा ताव खूप जास्त कडकडीत गरम नसावं. जास्त गरम किंवा कडकडीत तेलामध्ये वाटण घातलं की ते आपल्या तोंडावर किंवा अंगावर उडू शकतं, त्याचे सगळे शिंतोडे सगळ्या शेगडीबरोबर पसरू शकतात. म्हणून शक्यतो हलकंसं तेल आपल्याला गरम करून हे वाटण असं छान परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत दोन मिनिटं मस्त आपण हे परतून घेतलेलं आहे. तर या वाटणामध्येच आपण इथे दोन चमचे भरून घरामध्ये तयार केलेला मिसळीचा मसाला घातलेला आहे. मिसळीचा मसाला अगदी घरातल्या घरात कसा तयार करायचा त्याची रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनेलवर तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. अगदी मस्त चवीचा आणि अगदी झटपट मिसळीचा मसाला तुमचा हा घरामध्ये तयार करू शकता. दोन ते तीन महिने हा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हाही तुम्हाला मिसळ खाण्याची जर इच्छा असेल तसा हा मसाला करून ठेवला की पटकन मिसळ तुम्हाला तयार करता येईल. आता झणझणीत तरीदार कोल्हापुरी मिसळ असल्यामुळे कोल्हापुरी घाटी मसाला तर आलाच. आता घाटी मसाल्याला काही ठिकाणी कांदा लसूण मसाला म्हटला जातो, काही ठिकाणी कोल्हापुरी मसाला म्हटला जातो. हा मसाला वापरल्यामुळे तुमची मिसळ मस्त झणझणीत आणि छान चवीची तयार होते. तुमच्याकडे जर असेल तर नक्की वापरा, तुमच्याकडे नसेल घर बसल्या तुम्हाला हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. तुम्ही अगदी घर बसल्या कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, घाटी मसाला, मालवणी मसाला, गोडा मसाला आणि सेलमची शुद्ध हळद, जे आम्ही सगळे मसाले अगदी डंकावर पारंपरिक पद्धतीत कुटून आणतो. हे मसाले घर बसल्या फ्री डिलिव्हरी तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होईल. तर व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. तर इथे साधारणतः दोन चमचे आपण इथे कोल्हापुरी घाटी मसाला किंवा ज्याला कांदा लसूण मसाला म्हणतो तो घातलेला आहे. तुम्ही घरामध्ये कोणतंही साठवणीचं तिखट असेल ते वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. चवीत हलकासा फरक पडतो, पण तुम्ही तुमची मिसळ ही तयार करू शकता. मसाला घातल्यानंतर पुन्हा आपण तेल सुटेपर्यंत साधारणतः दोन ते तीन मिनिटं मस्त याला छान परतून घेणार आहोत. बघू शकता असं हे छान याला तेल सुटलं पाहिजे. आणि कांदा लसूण मसाला म्हटलं की असं विशेष म्हणजे काय असतं माहिती आहे का, तुमचं जेवण असं मस्त लाल भडक तरीदार झणझणीत होतं. बऱ्याच जणांचं असं मत असतं कोल्हापूरचा कांदा लसूण मसाला किंवा घाटी मसाला अगदी लाल भडक दिसतो म्हणजे तो भरपूर तिखट असतो. अजिबात तसं नसतं, फक्त याचा रंग असा छान लाल भडक असतो, चवीला अगदी अप्रतिम असतो, मस्त असतो. तुम्ही कधी ट्राय केला नसेल ते एकदा नक्की ट्राय करा. मसाल्याची सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे, हवं असेल तर घरामध्ये सुद्धा तुम्ही हा मसाला तयार करू शकता. तर बघितलं कोल्हापुरी घाटी मसाला घातल्यामुळे याला छान लालसरपणा आलेला आहे, मस्त झणझणीत, आणि याला छान तेल सुद्धा सुटलेलं आहे. मसाला असा छान परतून घेतला की तुमची मिसळ चवीला छान लागते, अजिबात कच्चा फ्लेवर त्याचा येत नाही. असं छान तेल सुटेपर्यंत एक चार मिनिटं परतून घेतल्यानंतर शिजवलेली मटकी आपण यामध्ये घातलेली आहे. रस्सा थोडासा पातळ वाटतोय म्हणून पुन्हा अर्धा ग्लास आपण यामध्ये पाणी घेतलेलं आहे. विकतची मिसळ तुम्ही खाल्लीच असाल, खूप जास्त घट्ट नसते, छान पातळसर असते, कारण तीच मिसळ खायला अगदी छान लागते.
तर मोठ्या आसेवर मस्त मिसळीला आपण एक उकळी आणलेली आहे. बघू शकता अजून ही थंड झालेली नाही, याला मस्त तरी आलेली आहे. मिसळीचा तुम्ही रंग बघू शकता, मस्त लाल भडक मस्त झणझणीत आलेला आहे. रंग सुद्धा अगदी छान आलेला आहे, मस्त वर तरी आलेली आहे, दिसायला इतकं सुंदर दिसतंय आणि सगळ्या घरात मस्त सुगंध पसरलेला आहे. तर या कोल्हापुरी घाटी मसाल्याचं हेच वैशिष्ट्य असतं, रस्सा किंवा भाज्या अशा छान झणझणीत आणि छान रंगाच्या तयार होतात. आता यामध्ये काही मसाले वापरलेले आहेत, थोडासा झणझणीत हा प्रकार झालेला आहे, त्यासाठी छोटे दोन खडे आपण गुळाचे घातलेले आहेत, म्हणजे तुमचं तिखट बॅलन्स करण्यासाठी आणि मटकीच्या ह्या मिसळीला चवही अगदी छान येते. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. बघू शकता अशी छान आपली मस्त मिक्स करून घेतलेली आहे. आता मोठ्या आसेवर याला अर्धवट झाकण लावायचं आहे आणि एक पाच मिनटं मोठ्या आसेवर आपण याला छान खदखदून शिजवून घेणार आहोत. असं केलं की सगळी जिन्नस छान एकजीव होतात आणि तुमची मिसळ चवीला अगदी एकच नंबर होते. तर इथे साधारणतः पाच सहा मिनटं मोठ्या आसेवर आपण अर्धवट झाकण लावून याला छान उकळी काढलेली आहे. बघू शकता रंग सुंदर आलेला आहे आणि मस्त सगळ्या घरात छान सुगंध पसरला आहे, म्हणजे नुसत्या सुगंधाने खावीशी वाटणारी मस्त चवीची मिसळ तुमची तयार झाली आहे. मटकीचा रस्सा संपूर्ण तयार झाल्यानंतर थोडं टेस्ट करायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कारण मटकी शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यानुसार तुम्हाला यामध्ये मीठ कमी अधिक करून घ्यायचं आहे. तर अशी ही मस्त चवीची आणि छान तुमची झणझणीत तरीवाली कोल्हापूरची आपली मिसळ तयार झालेली आहे. तर बघू शकता फक्त दीडशे ग्राम मोड आलेल्या मटकीपासून एक सात ते आठ जणांना अगदी पोटभरी मिसळ व्यवस्थित पुरू शकते. तर नक्की करून पहा. थोडीशी कोमट झाली, कोमट झाल्यानंतर बघू शकता मस्त वर छान तरी आलेली आहे, लाल भडक रंगाची, हॉटेलपेक्षा सुद्धा मस्त अगदी घरच्या घरी तुम्ही ही मिसळ तयार करू शकता.
मस्त रंगाची, छान चवीची आणि झणझणीत.
झणझणीत कोल्हापूरची आपली ही झणझणीत तरीवाली मिसळ पाव खाण्यासाठी तयार झालेली आहे. मस्त एकदम छान सगळ्या घरात मस्त सुगंध पसरलाय, नुसत्या सुगंधाने खावीशी वाटणारी ही मस्त मिसळ आपली तयार झालेली आहे. आता मिसळ खायचं झालं तर अजिबात हॉटेल किंवा ढाब्यामध्ये जायची गरज नाही, अगदी घरच्या घरी तुम्ही सगळ्या कुटुंबासाठी पोटभर मिसळ तयार करू शकता. गरमागरम मिसळ झाल्यानंतर पटकन खायला घ्यायची, कारण गरमागरम मिसळ खाण्याची मजाच काही वेगळी असते. तर असा हा मस्त तरीदार रस्सा घेतलेला आहे, थोडीशी मटकी घेतली आणि मिक्स फरसाण घेतलेला आहे. आता खाताना थोडासा बारीक चिरलेला यावर कांदा भुरभुरायचा आहे आणि मस्त लिंबू यावर पिळून घ्यायचा आहे. लिंबू पिळून खाल्ल्यामुळे तुमची ही मटकी खायला अगदीच मस्त लागते, मिसळ अगदीच चवीला एक नंबर लागते. आता बघू शकता पावाबरोबर खाऊ शकता, पाव चालत नसेल तर चपाती किंवा भाकरीबरोबर सुद्धा तुम्हाला ही खाता येईल. अशी ही मस्त झणझणीत चवीची मिसळ तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. गॅरंटी आहे तुमच्यासुद्धा नक्की तोंडाला पाणी सुटलं असेल. त्याची ही मस्त झणझणीत तरीवाली मिसळ रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.